नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्यातील 10,29,000 घरकुलांना मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, 2018 मध्ये जो आवास प्लसचा सर्वे झालेला होता आणि त्या सर्वेमध्ये ज्या लाभार्थ्यांची नाव नोंदणी झालेली होती, ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेले होते, अशा प्रत्येक लाभार्थ्याला आता घर मिळणार आहे. 2018ची संपूर्ण प्रतीक्षा यादी या टप्प्यामध्ये आता पात्र करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुमच्या गावात सुद्धा जी घरकुल योजनेसाठी प्रतीक्षा यादी होती त्या संपूर्ण लाभार्थ्यांचे घरकुल आता मंजूर झालेले आहेत आणि या मंजूर घरकुलांच्या याद्या सरकारच्या माध्यमातून आता पोर्टलवर देखील प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, या यादीमध्ये तुमचं नाव आहे का? तुमच्या गावामध्ये कोणाकोणाला घरकुल मंजूर झालेला आहे, किती लाभार्थी पात्र ठरलेले आहेत, ही संपूर्ण माहिती तुम्ही याच यादीमध्ये पाहू शकता. आणि हीच नवीन घरकुल योजनेची पात्र लाभार्थी यादी आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशा पद्धतीने डाउनलोड करायची याच्याच संदर्भातली संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, तुमच्या गावामध्ये नक्की किती लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत आणि तुमचं नाव या यादीमध्ये आहे का हे पाहण्यासाठी आपल्या गावची घरकुल यादी आपल्या मोबाईलमध्ये कशी डाउनलोड करायची, ती कशी पाहायची याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलवर आवास योजनेची लाभार्थी यादी पाहण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये गुगल किंवा क्रोम ब्राउझर ओपन करा आणि ब्राउझरच्या सर्च बारमध्ये pmayg.nic.in असं टाईप करा आणि सर्च करा. मित्रांनो, तुम्हाला टाईप करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी ही लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. मित्रांनो, सर्च केल्याच्या नंतर अशा पद्धतीचं पेज तुमच्या मोबाईलमध्ये ओपन झालेलं असेल. आता मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला या पेजला डेस्कटॉप मोडवरती घ्यायचं आहे. त्यासाठी वरती 3 डॉट देण्यात आलेले आहेत, त्यावरती क्लिक करा आणि स्क्रोल करा. या ठिकाणी पहा डेस्कटॉप साईट या बटनवरती क्लिक करून आपल्याला हे पेज कम्प्युटर विंडोमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. अशा पद्धतीने हे पेज आता तुमच्यासमोर दिसून येईल. मित्रांनो, वेबसाईट अशा पद्धतीने ओपन झाल्याच्या नंतर या ठिकाणी एक ॲड देण्यात आलेली आहे, त्या ॲडला आपल्याला स्किप करायचं आहे. या ठिकाणी स्किपसाठी बटन देण्यात आलेलं आहे. ॲड स्किप केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता बरेच ऑप्शन या वेबसाईटमध्ये तुम्हाला दिसून येतील. तर या ठिकाणी पहिलंच ऑप्शन आवास सॉफ्ट नावाचं आहे, त्या आवास सॉफ्ट ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आवास सॉफ्ट ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर पुन्हा आपल्यासमोर हे 5 ऑप्शन ओपन झालेले असतील. आता यातील 2 नंबरच्या रिपोर्ट ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो, पुढे अशा पद्धतीचा पेज तुमच्यासमोर ओपन झालेला असेल. Physical progress report, financial progress report, त्यानंतर social progress, GSI report, SCCC report अशा पद्धतीचे बरेच ऑप्शन तुमच्यासमोर दिसून येतील. आता मित्रांनो, या पेजला सर्वात खाली स्क्रोल करायचं आहे आणि आय सेक्शनमध्ये यामध्ये 3 नंबरला Awas plus category wise data summary या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढे अशा पद्धतीने पेज तुमच्यासमोर ओपन झालेला असेल. आता या ठिकाणी आपलं राज्य आपल्याला निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा निवडून घेण्यासाठी ऑप्शन देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर आपल्याला आपलं गाव निवडण्यासाठी ऑप्शन देण्यात आलेलं आहे. जे कोणतं आपलं गाव असेल, ज्या गावाची आपल्याला लाभार्थी यादी पाहायची आहे ती ग्रामपंचायत, ते गाव या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, ही संपूर्ण माहिती निवडल्याच्या नंतर या ठिकाणी सबमिट बटन देण्यात आलेलं आहे. त्या सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर पाहू शकता, तुमच्या गावात जे लाभार्थी पात्र ठरवण्यात आलेले आहेत त्या लाभार्थ्यांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, हीच लाभार्थी यादी तुम्हाला PDFमध्ये आणि एक्सेलमध्ये सुद्धा डाउनलोड करता येते. या ठिकाणी दोन्हीही ऑप्शन देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी डाउनलोड एक्सेल फाईल आणि डाउनलोड PDF अशा पद्धतीने दोन ऑप्शन आहेत. आपल्याला डाउनलोड PDFवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या गावाची लाभार्थी यादी डाउनलोड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने लिस्ट डाउनलोड झाल्याच्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करा. लिस्ट ओपन केल्याच्यानंतर पाहू शकता, या ठिकाणी सिरियल नंबर देण्यात आलेला आहे, जिल्हा, तालुका, गाव, त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, बेनिफिशरीचं नाव म्हणजे लाभार्थ्याचं नाव, त्याच्या वडिलाचं नाव, लाभार्थ्याच्या आईच्या नावासाठी सुद्धा या ठिकाणी जागा देण्यात आलेली आहे. ज्यांनी रजिस्ट्रेशनमध्ये आईचं नाव दिलेलं आहे त्यांचं आईचं नाव या ठिकाणी येईल, कॅटेगरी येईल, त्यानंतर प्रायोरिटी येईल. अशा पद्धतीची ही लाभार्थी यादी तुम्ही अगदी सहजपणे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून पाहू शकता. तर मित्रांनो, घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठीचा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.